आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक फलक अनावरण व दिवाळी पहाट कार्यक्रम उत्साहात संपन्न. नवीन चंद्रपूर परिसरात माड्डा कृती समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक फलक अनावरण सोहळा व सुरेल मराठी गीतांचा दिवाळी पहाट कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावे चौकाचे नामकरण करण्यात आल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण होते. यानंतर मराठी संगीताची परंपरा आणि संस्कृती यांचा संगम घडवणारा दिवाळी पहाट कार्यक्रम पार पडला. मराठी संस्कृतीचा आणि परंपरेचा गौरव करणाऱ्या या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.